आठवत आहे. हा एक योगायोग असतो राजकारणामध्ये, स्थित्यंतर घडत असतात. राजकारण हा वाहता प्रवाह आहे आणि जसं वळण येतं तसं वळावं लागतं, नाही वळलं तर कडेलोट होतो. त्यामुळं सर्वच लोकांनी आपापल्या परीनं वळणं घेतलेली आहे. माझं सुद्धा आहे, मी एक पतित पावन संघटना परत भाजपमध्ये नाही जमलं, शिवसेनेमध्ये तिथेही नाही जमलं, तिथून परत राष्ट्रवादीमध्ये आहे. ह्या पद्धतीनं आता कुठे जायची काही गरज नाही, आता इथं भक्कम आहे आणि वयाची ठीक आहे ना. आता पवार साहेबांचा मी जवळचा सहकारी, त्यांचा लाडका, पण मला नाही पटलं, मला अजितदादांनी घेतलेली भूमिका मी वळालो, मी अभ्यासाने वळालोय. मला कळलं की राष्ट्रहित जर जोपासायचं असेल, लहानपणापासून संस्कार आमच्यावरती ते आहे. घरामध्ये 3 माणसं स्वातंत्र्य सैनिक, आईचे असलेले चुलते, त्यानंतर आमचे माझ्या वडिलांचे चुलते आणि माझे स्वतः वडील गोवा मुक्ती संग्रामातले स्वातंत्र्य सैनिक. त्यामुळं स्वातंत्र्य सैनिकाच्या घरातलं असलेलं रक्त आहे, त्यामुळं राष्ट्रालाच प्राधान्य देणार. आणि आज माझा अभ्यास असा आहे की जर मोदी तिथं असतील तरच राष्ट्र या ठिकाणी जगाच्या पाठीवरती पुढे जाऊ शकतं. या अभ्यासामुळे मी अजितदादा बरोबर, मी लाभार्थी नाही, त्यामुळे आपलं रोखठोक बोलणं आहे, स्पष्ट बोलणं आहे. त्यामुळं नेशन फर्स्ट या विषयानं आणि लहानपणापासूनचा संस्कार माझ्यावरती त्या पतित पावन संघटनेच्या माध्यमातून झाला असेल किंवा घरातून झाला असेल, पण तो संस्कार असल्या कारणानं मी आहे. आणि हे सगळे विचार मी जे आज बोलतोय हे सगळे विचार भाऊंना त्या काळी आवडत होते.